स्वागत आहे शेतकरी मित्रांनो, भारतातील सर्वाधिक उत्पादन अमृत पॅटर्न टेक्निकमध्ये. शेतकरी मित्रांनो, मी दिनेश देशमुख. आज आपण माहिती घेऊया की हरभरा त्याचबरोबर गहू या पिकाची पेरणी उशिरा म्हणजेच डिसेंबर ते जानेवारी महिन्यामध्ये केल्यास अपेक्षित उत्पादन मिळू शकते का? तत्पूर्वी आपण पहिल्यांदाच या चॅनलवर तर सर्वप्रथम या चॅनल सबस्क्राईब आणि शेअर करा आणि जर आपण नवीन असाल तर नक्कीच प्ले स्टोअरला जाऊन अमृत पॅटर्न ॲप डाउनलोड करून त्यामध्ये गहू व तसेच हरभरा या पिकाची संपूर्ण माहिती वेळापत्रकच्या ऑप्शनमधून घेऊ शकता. चला तर सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, हरभरा त्याचबरोबर गहू या पिकाचे अपेक्षित आणि विक्रमी उत्पादन घ्यायचे असेल तर पेरणी ही लवकर करणे गरजेचे आहे. पण अनेक शेतकऱ्यांच्या शेतामध्ये आज रोजी कपाशी या पिकामध्ये अधिक बोंडसड असल्यामुळे काही अनेक शेतकऱ्यांनी पारंपरिक पद्धतीने कपाशीचे नियोजन केलेले आहे आणि त्या शेतकऱ्यांच्या शेतात यावर्षी अति पाऊस झाल्यामुळे एक किंवा दोनच वेचणी झाली आणि त्यानंतर कापसाची काढणी केलेली आहे. तर त्याच शेतामध्ये अनेक शेतकऱ्यांना प्रश्न आहे का गहू किंवा हरभरा आपण घे घेऊ शकतो का? तर त्याच विषयी आपण सविस्तर माहिती घेऊया. गहू किंवा हरभरा या पिकाचे अधिक उत्पादन घ्यायचे असेल तर आपल्याला नोव्हेंबर म्हणजेच ऑक्टोबर ते नोव्हेंबरमध्ये पेरणी करणे गरजेचे आहे. पण कपाशीच्या बिवडवर जर आपल्याला गहू किंवा हरभरा घ्यायचा असेल तर नक्कीच आपण या महिन्यामध्ये म्हणजेच आज डिसेंबर आहे आणि डिसेंबर महिन्यामध्ये कमीत कमी वीस ते पंचवीस डिसेंबरपर्यंत आपण घेऊ शकतो. शेतकरी मित्रांनो, आज आपण जी माहिती घेत आहोत हे पर्याय म्हणजेच यामध्ये खूप साऱ्या गोष्टी आहेत. जसं की आपण गहू या पिकावर जर आपल्याला कापूस घ्यायचा असेल तर आपण गहू या पिकाची पेरणी आता करू शकतो. गव्हाचं उत्पादन जरी कमी आलं तरी गहू या पिकावर कापसाचं विक्रमी उत्पादन समोर कमी खर्चामध्ये बघायला मिळते, कारण गव्हाचे बिवड हे चांगले आहे आणि गव्हामध्ये सिलिकॉन नावाचं कंटेंट असल्यामुळे आपल्याला समोर अधिक खत टाकण्याची गरज पडणार नाही. म्हणजेच बिवड असल्यामुळे आपल्या जमिनीची सुपीकता वाढेल आणि उत्पादकतासुद्धा कमी खर्चामध्ये होईल, यात काही शंका नाही. आता गहू जर घ्यायचा असेल तर याच महिन्यामध्ये म्हणजेच डिसेंबर म्हणजे पंधरा ते वीस डिसेंबर हे लास्ट झालं. याच्यानंतर कदाचित समोर जर थंडी राहिली आणि आज जरी आपण गहू पेरला आणि समोर थंडीचा काळ हा जास्त दिवस राहिला तर गव्हामध्ये सुद्धा आपण चांगल्या प्रकारे उत्पादन घेऊ शकतो. त्याचबरोबर डिसेंबर महिन्यामध्ये म्हणजेच डिसेंबरमध्ये आपल्याला जर हरभरा पेरायचा असेल तर वीस डिसेंबरपर्यंत आपण पेरणी करू शकता. पण हरभरा घेत असताना अर्ली जातीची निवड करणे गरजेचे आहे. गव्हामध्ये सुद्धा अर्ली जातीची निवड आपल्याला करणे गरजेचे आहे. आता यापेक्षा जर आपण अधिक उशीर केला तर उत्पादनामध्ये घट हे नक्कीच होणार, पण बिवडचा फायदा आपल्याला होऊ शकतो. आता होणारे नुकसान कोणकोणते आहेत त्याविषयी सुद्धा आपण माहिती घेऊया. गव्हाचं जर उदाहरण घ्यायचं असेल तर गव्हाची जर आपण उशिरा पेरणी केली म्हणजेच आपण जानेवारीमध्ये गव्हाची जर पेरणी केली आणि समोर जर उष्णता ही लवकर चालू झाली तर या परिस्थितीमध्ये फुटव्याची संख्या म्हणजेच उष्णता जर अधिक असेल तर फुटव्याची संख्या आपल्याला बघायला मिळणार नाही. त्याचबरोबर पिकाचा कालावधी हा ऑटोमॅटिक म्हणजे जे ड्युरेशन असते हे ऑटोमॅटिक कमी कमी होत जाईल. त्याचबरोबर तांबेरा रोगाचा प्रादुर्भावसुद्धा येऊ शकतो आणि उष्ण जेव्हा हवा असते म्हणजे गरम वाफ असते तेव्हा चांगल्या प्रकारे दाणे जे असतात किंवा प्लॉट जो असतो साईडनं सुकण्यास सुरुवात होते. दाण्याचा आकारसुद्धा चांगल्या प्रकारे होत नाही, म्हणजे साईजसुद्धा चांगल्या प्रकारे येत नाही. यामुळे जर पेरणी करायची असेल तर आपल्याला याच महिन्यामध्ये म्हणजे डिसेंबरच्या शेवटपर्यंत आपण पेरणी करू शकता. पेरणी केल्यानंतर साईडनं आपल्याला मक्काच्या काही तासं घ्यायचं, जे करून आपण जे टेम्परेचर आहे चांगल्या प्रकारे म्हणजेच मेंटेन करू शकतो. सात आठ तासानंतर एक तास किंवा धुऱ्याच्या चारही बाजूंना आपण मक्काची लागवड करू शकता, पेरणी करू शकता किंवा मधात दोन चार ताससुद्धा आपण पेरणी मक्काची करू शकता. यानंतर हरभऱ्याचं जे होणारं नुकसान आहे याचंसुद्धा आपण माहिती घेऊया. हरभरा पिकामध्ये आपल्याला जर उदाहरण घ्यायचं असेल तर हरभरा जे जो मुख्य कालावधी आहे हरभरा पिकामध्ये आपल्याला जास्तीत जास्त फुलधारणा जी आहे ही डिसेंबर ते जानेवारी महिन्यामध्ये बघायला मिळते. ज्या ठिकाणी एकदम अर्ली म्हणजेच लवकर हरभऱ्याची पेरणी केली असेल त्या ठिकाणी जानेवारी महिन्यामध्ये हरभरा पिका आपल्याला घाटेसुद्धा बघायला मिळतात. आता जानेवारी महिन्यामध्ये जर आपण हरभरा पेरणी करतो म्हटलं तर जानेवारी महिन्यापासून समोर हे उष्णता अधिक असल्यामुळं फुलं हे टेम्परेचरमध्ये चांगल्या प्रकारे टिकून राहणार नाहीत. त्यासाठी आपल्याला क्लायमेट कंट्रोल म्हणजेच जर उष्णता अधिक असेल आणि उष्णता जर आपल्याला कमी करायची असेल तर मक्याचे तास आपल्याला अधिक आपल्या शेतामध्ये घेणे गरजेचे आहे. आणि उष्णता एकदम असेल तर हरभऱ्याचे उत्पादन अपेक्षित चार पाच किंवा सहा क्विंटलपेक्षा अधिक येणार नाही. त्यामुळं हरभऱ्याची जरी पेरणी करायची असेल तर या सात ते आठ दिवसापर्यंत आपण पेरणी करू शकता. जानेवारी महिन्यामध्ये जर आपल्याला पेरणी करायची असेल तर गव्हाचा आपण एक पर्याय घेऊ शकता, पण गव्हाचं उत्पादन आपल्याला येणार नाही हे सुद्धा प्रामुख्याने लक्षात घेणे गरजेचे आहे. गव्हाचे उत्पादन येणार नाही, पण गव्हापासून जे काही आपण नंतरचं बिवड घेणार आहोत त्यामध्ये सुद्धा आपण त्याचे पण आपण चांगल्या प्रकारे उत्पादन कमी खर्चामध्ये आणि जमिनीची सुपीकता वाढवण्यासाठी चांगल्या प्रकारे गहू हे पीक काम करेल यात काही शंका नाही. शेतकरी मित्रांनो, याला खूप काही पर्याय आहेत. समोरच्या व्हिडिओमध्ये मी सांगेल गव्हाला किंवा सांगेल की याला पर्याय काय, म्हणजेच डिसेंबर आणि जानेवारीमध्ये कोणकोणत्या प्रकारचे पिकं आपण गहू किंवा हरभरा सोडून घेऊ शकतो आणि त्याचे जर आपण नियोजन अमृत पॅटर्न पद्धतीने केले तर नक्कीच पारंपरिक पद्धतीपेक्षा अधिक आपण उत्पादन कमी खर्चामध्ये घेऊ शकतो, यामध्ये काही शंका नाही. तर अशाच माहितीसाठी बघत राहा अमृत पॅटर्न यूट्यूब चॅनल. नमस्कार.